लहान मुलं सहसा dodka bhaji खात नाहीत, परंतु याचे आपण अनेक पदार्थ बनवू शकतो. यापैकी जे याचे जे आहे ते कुरकुरीत भजे. आपण हे पातळ असं बेसन घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही घ्यायचं आहे आणि याच्यात मीठ वगैरे जे त्यानंतर सोडा तो मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तो मिक्स झाल्यानंतर हे ज्याला तेल दोडका देखील म्हटलं जातं, तर याचे भजे बनवत असताना तेल जास्तही गरम करायचं नाही, मीडियम आचेवर हे दोन अडीच मिनटामध्ये व्यवस्थित कुरकुरीत छान भजी होतात. तर ही एक सोपी रेसिपी आहे जी लहान मुलापासून सगळ्यांनाच आवडेल. आणि हे याचं पी म्हणजे बेसन तयार करत असताना त्याची थिकनेस जी आहे ती आलू बोंड्याला असते त्या टाईप असली तरी चालेल, ते आलू वडे आपण करतो. तर यानंतर खरोखरच हे लहान मुलांना ही आवडेल. आपल्याला अशाच रेसिपी बघायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर येत असतात. आणि हे व्यवस्थित छान पलटी करून घ्यायचे आहे आपल्याला, कारण दोन्ही बाजूनी छान असे झाले पाहिजे. जास्त तेल काही याला लागत नाही, परंतु मीडियम आचेवर हे व्यवस्थित असे कुरकुरीत होतात आणि छान क्रिस्पी पण लागतात, जे की लहान मुलाला एक चांगला आरोग्यदायी आणि हेल्दी ही डिश आहे. कारण की लहान मुलं जनरली हे तेल दोडके खायला किंवा एक नाक मुरगळतात, त्या माध्यमातून हे आपल्याला एक छानशी अशी डिश जी आपण कधीही तयार करू शकता, जास्त वेळ याला लागत नाही, पाच दहा मिनटामध्येच याची तयारी होते. म्हणून ही एक छान रेसिपी लक्षात ठेवून आपण हे बनवून बघा. मित्रांनो, आपण आलू भजे किंवा कांदा पकोडे हे तर नेहमी करतो, परंतु असे हे dodkychi देखील भाजी आहे. तर ही एक छान रेसिपी लहान मुलांना चविष्ट अशी असते आणि हे आरोग्यासाठी पण इतर याच्यापेक्षा म्हणजे आलू भजेपेक्षा एक वेगळा वेगळा पर्याय आपल्याला उपलब्ध आहे. तर अशा पद्धतीनं आपली ही भजी आता.